मालेगाव 115 बाह्य या मतदारसंघामध्ये 15 मार्चपासून त्या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने 15 मार्चपासूनच त्या ठिकाणी ग्रामीण भाग जो आहे तर ग्रामीण भागात आणि त्याचबरोबर मनपा हद्दीची सुद्धा काही गावं आहेत तर त्याच्यामध्ये आपण आचारसंहिता अनुषंगाने जे काही पोस्टर बॅनर्स वगैरे असतील तर ते काढून टाकलेले आहेत. त्या सूचनासुद्धा आम्ही संबंधित जे गट विकास अधिकारी आहेत पवार साहेब, त्याचबरोबर आयुक्त महोदयांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने कारवाई चालू आहे. त्याचबरोबर जे काही भरारी पथके आहेत तर भरारी पथकं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही कार्यान्वित करत आहोत. तर त्या अनुषंगाने सुद्धा कारवाई आपली सुरू आहे.
मिनिट मध्ये.
एकूण भरारी पथके आपण 4 नेमलेली आहेत आणि जे काही व्हिडिओ सर्वेलन्स टीम आहे तर ते 2 नेमलेले आहे आणि आचारसंहिता कक्ष सुद्धा आपला तहसील कार्यालयात कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आचारसंहितेमध्ये म्हणजे प्रायोरिटीने त्या ठिकाणी पोस्टर बॅनर्स काढून घेणे, त्याचबरोबर जे काही पॉलिटिकल पर्सन्स असतील त्यांचे काही म्हणजे उद्घाटनाचे किंवा काही कार्यक्रमांचे पोस्टर्स अजूनही असतील तर ते त्या ठिकाणी झाकून टाकणे, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे जे काही राजकीय व्यक्ती असतात तर त्यांच्याबरोबर जे काही शासकीय कर्मचारी वगैरे असतात तर त्यांच्यासाठी आचारसंहिता आहे. या कालावधीमध्ये कोणतेही कार्यक्रम ज्याद्वारे मतदार यांना प्रलोभन वगैरे देणं हे सर्व त्या ठिकाणी बॅन बंद करण्यात येणार आहे. संभाव्य उमेदवार असतील तर त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे विशेष बाब म्हणजे सभा असतील, काही मिरवणुका वगैरे असतील तर त्याची प्रॉपर परमिशन घेणं असेल, त्यानंतर जे काही उमेदवारांना साड्या वाटप किंवा इतर काही जे काही वितरण जेवणावळी वगैरे असतात तर त्याच्यावर सुद्धा बंधनं त्या ठिकाणी असणार आहे.